Hello guys, welcome back to my YouTube channel. तर मी आज सकाळी उठले 9 वाजता. आज पण लेट उठलो आम्ही दोघं आणि मला इंटरव्ह्यूला जायचं होतं म्हणून मी ब्लॉग स्टार्ट नाही केला. कालचा दिवस पण असाच गेला माझा. माझ्याकडे फोन नव्हता म्हणून मी ब्लॉग नाही काढला. आणि आता मी इंटरव्ह्यू देऊन आली आहे, बघू आता काय बोलतात ते. मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मी 2 महिने घरी बसले, 2 महिने, कारण माझ्या हेल्थ इश्यू होता म्हणून मी 2 महिने घरी बसलेली. आता 2 महिन्यानंतर मी जॉब बघायला गेले. आता जॉबचा पण एवढा कंटाळा आलाय ना, मनच करत नाही कामाला जायचं. काय करू काय कळतच नाही. आणि आता मी चालली आहे माझ्या मिंटूसाठी काहीतरी खायला घ्यायला. मी पोचली डॉग शॉपमध्ये. <laughs> हा ना नुसतं माझ्या हसतोय, याला समजवा जरा तुम्ही लोक. मला आता येत नाही प्रॉपर काढता व्हिडिओ, तरी हा हसतो माझ्यावरती. आता मी हे घेतलंय मिंटूसाठी. मिंटूला हे भरपूर आवडतं, मिंटू हे खाते. आणि हा नुसता हसतो माझ्यावरती की मी ब्लॉग असं काढते. तर जमतंय तसं काढते ना मी, काय करू मी, मला जमतंय तसं काढते मी. हट. कोण भेटले, कोण भेटले, कोण भेटले? तर जस्ट आता पोहोचलोय आम्ही घरी. हा नुसतं मला टोकतो सगळ्या गोष्टीमध्ये.
एक व्हिडिओ काढते बघते, एक व्हिडिओ काढते बघते, एक व्हिडिओ काढते बघते.
मग बघायला पाहिजे ना, तर नवीन नवीन असं वाटतं ना की बरोबर दिसतंय का नाही, कसं दिसतंय.
पागल झाले.
तर गाईस मी आले घरी. आता मी मम्मीसाठी बनवते ऑमलेट. आणि इथे एक मोठा पोपट झालाय.
नाही आता जी बोलली
अंडा बनवणार होती पण अंडाच नाही आहे घरात.
तिथे ते कॅमेरा मम्मी फिरव, तिचे मुलगा फिरव.
काय हो, ह्याची नजर नुसती माझ्यावरती आहे, मी कसं व्लॉग काढते ते बघतोय.
अगं ती मोबाईल असं तिथे ठेवायचा कर ना, ती मुलगा फिरवतो ना मग तुझा मोबाईल इथे लाव ना स्टँडला.
मोबाईल काय असतं? मोबाईल मोबाईल असतं मम्मी. मिंटू, मी ना 2 महिने घरी बसले ना, मला एवढा कंटाळा आलाय ना आता कामाला जायचा.
कामाला जाऊ नको तू, फक्त काम कर फक्त. भांडी बिंडी घास.
खरंच असं 2 महिने एवढा आराम केलाय ना, एवढा मस्त आराम केलाय ना, नुसतं झोपायचं खायचं
अंड्याचं ऑप्शन आहे पण वाटतं. मॅडम 3 महिने.
बोलली. म्हणून मी मगाशी तुम्हाला बोलली की मी रूम बघून जाणार आहे, चांगलं नाही असं मम्मीकडे राहणं. 2 महिने बोलली मी, ती लगेच कशी 3 महिने बोलली, बघितलं ना तुम्ही? हेच असतं काउंट. तुम्हाला ना माझ्या मम्मीची एक सवय दाखवते काय करते ती. अशी TV चालू करते आणि अशी मग फोन घेऊन फोन चालू तिचा. मग आम्ही असं बोललो ना TV बंद कर, तर ती TV बंदच नाही करणार. आणि जेव्हा TV बंद करणार ना,
आणि बोलणार आणि बोलणार बोलणार की मी तर टीव्ही बघते ना.
नाही, TV जेव्हा बंद करणार ना तेव्हा फोन फटाकशी फोन ठेवणार आणि रिमोट घेणार हातामध्ये. आणि आता आम्ही आलो खाली. प्लॅनमध्ये खूप मोठा चेंज आला आहे. आता आम्ही लोक ऑमलेट आणि ब्रेड नाही खाणार आहे गाईस. मम्मीला आठवलं त्या दिवशी मी यखनी पुलाव आणलेला, ती बोलली जा जा तोच घेऊन ये, खाऊया यखनी पुलाव.
अखणी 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 पुलाव, अखणी पुलाव.
यखनी अखनी यखनी. किती ट्रॅफिक आहे किती छोट्याशा रस्त्यावर. या गाडीने पूर्ण कचऱ्याच्या गाडीने पूर्ण जाम केलं. तर मी आली होती इथे पुलाव घ्यायला. इथे चांगला पुलाव मिळतो म्हणून इथून घेते मी. बबडूला पण आवडतो खूप जास्त, है ना.
मग
पुलाव घेतलाय तरी आम्हाला समोसा पाव खायची चूल मचली आहे. आम्ही खाणार आहे समोसा पाव.
बाय दो समोसा वाला ना पिक्चर राज कलोल, हा राज कलोल,
डच कलोल सेम दिसते सेम.
राज कलोल.
या बिल्डिंगमध्ये लिफ्ट आहे पण बंद आहे.
घाबरली घाबरली.
नाही घाबरली याला. या बिल्डिंगमध्ये लिफ्ट आहे पण ती बंद आहे. या बिल्डिंगवर किती फ्लोअर आहे काय माहिती. आमचा तर तिसऱ्या माळ्यावर घर आहे.
पाच सहा असेल, पाच सहा.
3 माळे चालत जावा. वैताग येतो वैताग, पाय पण दुखतात, दम भरतो.
आता येते, आता हे बोले.
2026 में आएगा वो. चल आता खाल्लंय पुलाव, कंबर दुखते म्हणून पडले जरा. टिंटू ये ये माझ्याकडे ये ये.
एवढं असं कसं होणार एवढं? अरे अरे अरे
तिच्यात चालशील का बुवा?
तिच्या भाऊजी ते बघ ते बघ ते बघ.
इथे आगून लोकांना दिसला नाही.
चिकन कच्ची कंडिश, हा माझा कच्ची कंडू. गाईस आमच्या घरी पाहुणे आले म्हणून आम्ही घरातून बाहेर आलो. आम्ही आता पळतोय चाय ठेवायला. काय बोलायचं तर काही कळत पण नाही. कसे आहे, जेवण झालं का, तब्येत बरी आहे ना, एवढं बोललं की झालं संपलं. नंतर काय कन्व्हर्सेशन करायचं काय कळतच नाही.
म्हणून आम्ही आलो खाली.
पळून आलो आम्ही खाली. मी आहे ना एकदम मस्त झोपायच्या ह्याच्यामध्ये गेली एकदम मस्त, आणि झोप पण लागत होती. आणि तेवढ्यात वाजली बेल.
टिंग डॉंग.
<laughs> बेल वाजल्यानंतर सगळा मूड खराब झाला झोपायचा.
अचानक बाहेर आले पाहुणे.
बिस्तारा उचलला आणि बसलो. चाय बी बनवून दिला. आता निघालो मग आम्ही घराच्या बाहेर.
अचानक भयानक पाहुणे कमी.
आता आम्ही पण.
चलो चाय प्यायला बाहेर, आम्ही चाय बाहेर पिणार आहे. हा काय बोललेला, हा काय बोललेला, चाय नाही पिणार आता. बघा काय औकात पे आ गए दोस्त, औकात पे चाय पीने के लिए आ गए हम लोग. मगाशी बोलली त्याला चाय बघायला, तर चाय नाही पाजला आणि आता घेऊन आला चाय पियाला. त्याला पियायची होती म्हणून. किती शहाणा आहे हा माणूस. तो डायलॉग बघून हसतो ब्लॉग काढताना.
किती खातेस?
10 रुपयाचं घेतलंय ते, 10 रुपयाचं किती येणार जा. चाय शिवाय काहीच नाही.
याच्या आधी तू बनवास का पण खाल्लास?
खोटा बोलला, खोटा. आत्ता चालला मी, आत्ता ते येऊन मी ब्लॉग स्टार्ट पण केला. चायशिवाय काहीच नाही. चाय पिल्यानंतर तर आता आम्ही चाललो आहे प्ले ग्राउंड, आमच्या इथे गार्डन आहे, तिथे चाललो जरा बसायला. चाय पिलो, नमकीन खाल्ली आणि आता चाललोय.
यस.
आजचा कॉन्टेंट फक्त गाडीवर फिरता फिरता झालेला आहे, बोलणं झालं. आणि माझ्या डोक्यात एक चालली गोष्ट की मी जॉबला जाऊ की मी बिझनेस करू. मला एक आयडिया असं, म्हणजे माझा एक थॉट आहे की मी मोमोजचा स्टॉल खोलू आणि स्वतःचं काहीतरी करू जॉब करण्यापेक्षा. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा तुम्ही मला, तसं मला आयडिया येईल है ना. काय कळत नाही मला काय करू. गार्डन पूर्ण फुल आहे, काय करणार इथं जाऊन आता सांगा. पीसच नाही ब्रो, कुठे पण पीसच नाही जिंदगीमध्ये. पीस. तर आम्ही जॉगिंगला आलेलो ना त्या गार्डनमध्ये आलो, तर तिथे पण थोडा क्राऊड आहे बघा. आता इथे पण बसायला जागा शोधायला लागेल यार. हिरो पन्नालाल
तर आम्ही आलो एका गार्डनमध्ये. तिथे आम्ही रोज सकाळी जॉगिंगला येतो.
रोज नाही आहेत ॲक्च्युली,
समटाईम्स
रोज नाही आहेत. 2 दिवस आलेलो, 2 दिवस, 2 दिवस ॲक्च्युली. त्यानंतर मम्मी बोलली जिमला जा, ह्याच्याने काय नाही होणार, जिमला जा. मग तिने माझे पैसे भरले. ती बोलली जिम जॉईन कर. मग आम्ही परवा जाऊन पैसे भरले जिमसाठी, पैसे भरले. काल जायचं होतं पण काल मम्मीचा बड्डे झाला, मग आता काय आज तर तिला ताकदच नाही. तिचं म्हणणं आहे की सोबतच जायचं आपण दोघं, एकटी तू नको जाऊ. का? कारण तिला असं की मी पहिला जाणार ना तर थोडं मी लवकर ॲडजस्ट होऊन जाईल असं, म्हणून पाठीपुढे होईल ना, मग तिला सोबतच जायचं आहे, सोबतच करायचं आहे.
पाठी पुढे होईल. एक्चुअली दोनों को एक दूसरे चैलेंज लेने का, इसलिए वो ऐसा कर रहे चैलेंज.
येस, तुम्ही लोक मला नक्की सांगा मी बिझनेस करू की जॉब करू, मला कमेंट करा. मोमोजचा बिझनेस करायला पाहिजे की दुसरा काही, सजेस्ट करा मला तुम्ही लोक. आणि तो बिझनेस मी एकटी करू का आम्ही दोघांसोबत करू, का हा जॉबला जाऊ दे का मी फक्त एकटी बिझनेस करू, की मी जॉबला जाऊ की हा बिझनेस करू, काहीतरी असं सजेस्ट करा मला. मला काही कळत नाही है ना.
हा. <laughs> हा बोलतोय ना भाई, बस का भाई, बोलतोय ना.
आता कशी बोलती पण झाली ना याची कॅमेऱ्यासमोर, मला कसं पटेली करतो, पटेली करतो, पटेली नुसतं कॅमेऱ्याच्या पाठी. बदकवर मी बसली तर पुन्हा तो बदक या साईडला येईल ना असा.
खावला काय?
हां, म्हणजे ते 3 बदक हव्यात जातील आणि तो बदक आणि मी खाली, असं आहे ना.
आणि तू पाचवी बाजार.
पाचवी नाही,
एक चार आणि तू एक पाच.
हां.
I am sorry, Babu.
<laughs> बाल कैसे हो गए? आज जाके जरा दाढ़ी बाल करता हूँ जरा आज. गंदा दिख रहा है.
त्या लोकांना आमच्या दोघांचे पहिल्याचे फोटो दाखवते आणि माझे पण मी फोटो दाखवते, ह्याचे पण पर्सनल एकट्याचे फोटो दाखवते की आम्ही दोघं पहिले कसे होतो. आता थोडं हेल्थ इश्यूमुळे, टेन्शनमुळे सगळं.
प्रेमामुळे दाढी झाली.
तुम्ही लोक सपोर्ट करा, सगळं होणार. आणि तुम्ही पण करा ही गोष्ट, कॅमेऱ्यासमोर येऊन बोला, स्वतः कसे दिसते ते जाऊ द्या, भाडमध्ये गेलं कसं पण दिसू दे, कसं पण दिसू दे. मला ना एवढं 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 काय असतं, एवढा इन्सिक्युरिटी होता ना स्वतःला घेऊन की मी चांगली नाही दिसत आहे, कसं मी ब्लॉग म्हणजे एवढ्या लोकं मला बघणार, कशी दिसते काय दिसते असं तसं बोलायला, म्हणजे थोडं असं वेगळंच आहे माझं टॉमबॉयसारखं. पण आता काय काहीतरी करायला लागेल ना लाईफमध्ये,
लड़का है, लड़का है, लड़का है, ये लड़का है.
काहीतरी करायला लागेल काहीतरी. तुम्ही पण ट्राय करा ही गोष्ट. ते काका बघ कसे कसे बघतात आहे, ते इथेच बघतात आहे.
<laughs> आता बोल, काय बोलतोय तू भाई?
गाईस, तुम्ही मला एक गोष्ट सांगा, मी मराठीमध्ये बनवू व्लॉग की हिंदीमध्ये बनवू?
मिक्स.
तुम्ही सांगा, तुम्ही मला कमेंट करा, तुम्ही सांगा पहिले मला, मग मी ते करेन.
मिक्स. बोलतो ना भाई. गाइस गाइस गाइस, Marathi हिंदी.
ह्याचा ऐकू मी, ह्याचा ऐकू का तुमचं ऐकू, मला हे तुम्ही. तर गाईस, आम्ही आलो आता चिकन यायला, चिकन
हाँ हाँ, 11 से 3 तय करेगा तो
मुर्गी. पाहुणे आले ना घरी, पाहुणे, चिकन बिर्याणी बनवायची त्यांच्यासाठी, ते पण मीच बनवणार.
मैंने काय समजलं तर
बोरिंग काम करायला तर लागणार. चला चिकन बिर्याणीची रेसिपी दाखवेन कशी बनवते.
काय बोलतोय?
तर मग मी आता इथे भात टाकलाय, चिकनसाठी मसाला टाकलाय कुकरमध्ये शिजायला. मसाला एकदम चांगला शिजल्यानंतर चिकन त्याच्यामध्ये ॲड होणार. चिकन लंच. आता हा पसारा आहे तो आवरते भांडीचा, भांडी घासून घेते, किचन साफ करते जरा. किचनमध्ये पसारा पसारा वाटतो. मला असं वाटतं मी एक माझा फूड ब्लॉगचं चॅनल पण बनवू. तुला काय वाटतं आवडू?
बनव बनव.
पाहिजे?
मग चांगली गोष्ट नाही माझ्यासाठी. मला रोज छान छान भेटत जेवायला भेटेल.
वा,
रोज नवीन डिश, नवीन फूड.
आणि त्या चॅनलवरती वेगळे ब्लॉग पण जातील ना? तुम्ही सांगा मला काय करू. आज ना नुसतं बडबड बडबड चालू आहे, नुसती बडबड. काय इंटरेस्टिंग. आम्हाला जायचं होतं बँड्राला पण हो. तर मी भांडी घासते, किचन आवरते, मग तुम्हाला भेटते. बाय.
तो आज हम खाने वाले हैं चिकन बिरयानी. उधर में खाए चिकन पुलाव, अभी खाएंगे चिकन बिरयानी,
पण तो बाहेरून आणलेला.
होममेड चिकन बिरयानी. क्या बोलती है फिर?
तुला माझ्या हाताचं आवडतं की बाहेरचं आवडतं?
तुझ्या हाताचा.
खरं खरं सांग.
यस, अच्छा खाना बनती है. इसको हाथ का पाव भाजी अच्छा लगता है और पालक चिकन.
आपला ब्लॉग मराठी आहे बाबू, मराठीमध्ये बोल. तुला कम्फर्टेबल हिंदीमध्ये आहे का?
Hindi Hindi Marathi mix.
एकदम ऑइल सुटायला पाहिजे हा. पाणी दिसतं नाही कच्चा, पण ते सुकून ऑइल सुटायला पाहिजे, तेव्हा ते मसाला होईल.
ॲक्च्युली गाईस प्रॉब्लेम माहिती काय, आमच्याकडे ना मोठा टोप नाही, तर कुकरमध्ये बनवते. आणि हा भात झालाय, हा भात झालाय. तर मग ना सिस्टमॅटिक अर्धा अर्धा असं करायला लागेल ॲडजस्टमेंट. जर मसाला झाला नाही, मसाला होईल. इथे पाणी पण गरम केलं मी. गरम पाणी टाकलं ना चिकनमध्ये चांगला टेस्ट येतो. हे बघा ॲडजस्टमेंट, वाफ बाहेर नाही आली पाहिजे म्हणून. शिट्टी मारली ना मग चिकन पुरा खिचडा होईल, म्हणून असं. चिकन आता बिर्याणी झाल्यानंतर आपण भेटू, मी तुम्हाला दाखवते प्लेटमध्ये सजवून. तर गाईज आमचं सगळ्यांचं जेवण झालं आहे, तर ते मी रेकॉर्डिंग नाही केली कसं बनलेलं ते, पण ते बनलं चांगलं त्याचं सगळे बोलतात आहे. माझा हबी पण बोलते चांगलं बनलेलं करून. सगळ्यांना भूक लागलेली म्हणून लवकर लवकर केलं, लवकर लवकर आटपलं. आता मी भांडी घासते आणि खाली जाते राऊंड मारायला. सो गाईज मी आता खाली आली आहे, सगळं काम वगैरे आवरलं, सगळं जेवण वगैरे सगळं झालं. आता राऊंड मारायला खाली आली. तर मग आजचा व्लॉग बघण्यासाठी thank you so much. असंच मला सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
खत्म हो गया भैया मैटर।